नमस्कार, आज आपण ऐक भिडू या चॅनल मार्फत महालक्ष्मी सरस दोन सन दोन हजार पंचवीस बीकेसी ग्राउंड येथे आलेलो आहोत. यामध्ये विविध समूहाचे इथे उत्पादन लागलेले आहे. यामध्ये आपण बघत आहात बुलढाणामधील डोनग्राम महिला शेतकरी उत्पादक कंपनी यांचा एक समूह यामध्ये लागलेला आहे. तर याची आपण माहिती घेऊया. नमस्कार ताई, अं, आपले आपले ऐक भिडू या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आम्हाला तुम्ही थोडक्यामध्ये माहिती सांगा की आपल्याकडे कोणकोणते आपल्या कंपनी मार्फत उत्पादन केले जाते.
आमच्याकडे स- सर्व प्रकारचे उडीद, मूग, तूर, हरभरा, कडधान्य मिळून आम्ही घरी डाळी बनवतो. म्हणजे कंपनी मार्फत आहे. सर्व लेडीज आम्ही ते सहाशे सत्तर सेवा आहे आम्ही त्यांच्याकडून आम्ही तो माल उत्पादन करतो, त्यांचे डाळी तयार करून विकतो.
ओके, हे सर्व सेंद्रिय पद्धतीने आहे का यामध्ये काही?
पूर्ण सेंद्रिय पद्धतीने गावरान डाळी येतात.
ओके, जेणेकरून हे शरीराला कोणतेही अपायकारक नाही. ठीक आहे. यामध्ये तुम्ही कोणकोणते अं, डाळी वगैरे आणलेले आहे सध्याला?
अं, तूर, हरभरा, उडीद.
तूर, हरभरा, उडीद, मूग. बर, आणि अजून यामध्ये <clears throat> तुम्ही घरपोच सेवा सुद्धा उपलब्ध करून देतात का?
हो.
यामध्ये अं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा बा- महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुमची सेवा उपलब्ध आहे का?
हो, देऊ शकतो.
देऊ शकतात. यासाठी किमान किती तुमच्याकडनं उत्पादन ऑर्डर असली पाहिजे?
एक दोन टन मी देऊ शकतो सध्या.
बर, चालेल. जर तुम अं, तुमच्यासोबत जर बाहेरील आमचे जे कस्टमर आहेत, जे आमचे व्ह्युअर्स आहेत, यांना जर तुमच्याकडे जर ऑर्डर द्यायची असेल तर तुमच्यासोबत त्यांनी संपर्क कसा करावा? त्यासाठी तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा.
हो आहे. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकावन्न सदुसष्ट पासष्ट.
तुमचा पत्ता?
अं, राहणार नागापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
धन्यवाद ताई.